वाहतूक कोंडीकडे लक्ष वेधण्याकरता आज चाकण ते पीएमआरडीए या कार्यालयादरम्यान भव्य मोर्चा काढला जाणार आहे. ट्रॅफिक मुक्त चाकण कृती समितीच्या वतीनं हा मोर्चा काढला जाणार आहे. हजाराहून अधिक मोटरसायकल आणि वाहनांसह या मोर्चात हजारो नागरिक, कामगार, उद्योजक, आजी माजी खासदार, आजी माजी आमदार आणि सामाजिक संघटनांचा इथं सहभाग असणार आहे. चाकण चौकातून या सगळ्याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर.
आशिया खंडातील पंचतारांकित एम I D C म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या चाकण परिसरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न जटिल झाला आहे. गेल्या वीस वर्षापासून चाकण परिसरातील नागरिक असतील, या भागातील औद्योगिक वसाहतीतील कर्मचारी असतील, यांना वाहतूक कोंडी सतावते. वाहतूक कोंडीवरती अनेक उपाययोजना करण्याचे प्रयत्न झाले, आश्वासनं देण्यात आली, मात्र गेल्या वीस वर्षांपासून चाकणची वाहतूक कोंडी सुटलेली नाही आहे आणि या वाहतूक कोंडीचा मोठा असा फटका या भागातील रहिवाशांना व या भागातील कंपन्यांना सहन करावा लागतोय. खरं तर चाकण वाहतूक कोंडी सुटावी यासाठी या भागातील रहिवाशांनी असतील, कंपनीच्या प्रतिनिधींनी अनेक वेळा आंदोलनं केली, मागणी केली, मात्र त्याचा कोणताही परिणाम या वाहतूक कोंडीवर झाला नाही. या वाहतूक कोंडी संदर्भात या भागाचे विद्यमान खासदार असतील किंवा माजी माजी खासदार असतील, आजी माजी आमदार असतील, यांनीही अनेक वेळा विधानसभा असेल, संसदेमध्ये आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र अद्यापही वाहतूक कोंडीचा प्रश्न मात्र सुटलेला नाही. चाकणच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस जटिल होत आहे आणि याच प्रश्नाकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आता चाकण परिसरातील नागरिक असतील किंवा या भागातील औद्योगिक वसाहतीतील ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचे प्रतिनिधी असतील, यांच्या माध्यमातून आज चाकण ते पी एम आर डी कार्यालय आकुर्डी पुणे या भागामध्ये मोठ्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं तर चाकणचे नागरिक आणि या भागाच्या कंपन्या आहेत, या कंपन्यांचे प्रतिनिधी वा वाहनांच्या माध्यमातून, बाईक रॅलीच्या माध्यमातून चाकण ते भक्तिशक्ती चौक यापर्यंत मोर्चा जाणार आहे आणि भक्तिशक्ती चौक ते पी एम आर डी कार्यालयावरती पायी मोर्चा जाणार आहे आणि या मोर्चामध्ये एक हजारहून अधिक मोटरसायकली आणि वाहनं सहभागी होणार आहेत. ही सर्व वाहने भक्तिशक्ती चौकात लावण्यात येणार आहे आणि तिथून पुढे हे मोर्चेकरी भक्तिशक्ती चौकातून पी एम आर डी कार्यालयावरती पायी मोर्चा घेऊन जाणार आहेत. या मोर्चामध्ये या भागाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील, विद्यमान आमदार बाबाजी काळे, माजी आमदार दिलीप मोहिते पाटील हे सहभागी होणार असून या परिसरातील सर्व पक्षांचे पदाधिकारीही या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. त्याचबरोबर चाकणचे रहिवासी असतील, या भागातील कंपन्यांचे प्रतिनिधी असतील, हे या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. अत्यंत मोठ्या स्वरूपाचा हा मोर्चा चाकणच्या वाहतूक कोंडीवरती आज निघणार आहे आणि या मोर्चाची कोणत्या प्रकारे दखल घेतली जाईल आणि चाकण वाहतूक कोंडीवरती नक्की काही ठोस उपाययोजना होतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Chakan, Pune.